तुमच्या समोरच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष 3 वर्ष जलसंपदा मंत्री होता, होता की नव्हता? तुमच्या समोरच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष 3 वर्ष जलसंपदा मंत्री होता. त्यांनी तेव्हा श्रीगोंद्याचं पाणी आठवलं? त्यांनी तेव्हा माणिकडोह लिंबाचा बोगदा आठवला? मी ओरडून थकलो. मी पहिला खासदार होतो त्या कालवा सल्लागार समितीमध्ये सांगायला की माननीय जयंत पाटील साहेब, बाकी काही नका करू, तुमच्या पहिल्या 90 किलोमीटरचं पूर्ण अस्तरीकरण करा, म्हणजे आम्हाला जो गेज लागायचा आहे तो गेज लागेल आणि श्रीगोंद्याला त्याचं हक्काचं पाणी मिळेल. रेकॉर्डिंग आहे. किती रुपये लागत होते? 12 कोटी रुपये फक्त. 12 कोटी रुपये मध्ये जर पहिल्या 90 किलोमीटर अस्तरीकरण झालं असतं तर 1400 पाणी सुटतं, 1800 पाणी सुटलं पाहिजे, 1400 सुटतं, कारण की कालवा फुटाची भीती आहे. जिथं श्रीगोंद्याला 600ला 900ला पाणी आलं पाहिजे तिथं 300चा गेज लागतो. हा प्रॉब्लेम.